हाय हॅलो गाईज, मी खूप कमी व्हिडिओ करते सध्या, कारण गुरुवारी माझा ॲक्सिडेंट झाला आहे आणि मला पायावर उभं नाही राहता येते, कारण माझा गुडघा खूप सुजला आहे. त्याच्यामुळे माझी आई माझ्याकडे आलेली आहे आणि ती सतत मला माझ्या पायाला बर्फाने शेकवणं, निरगुडीचा पाला असतो गावाकडे, तर तो तिने इकडे कुठेतरी शोधून आणला आणि त्याचा शेक माझ्या पायाला कंटिन्यू देत असते. सारखं तिचं काही ना काही चालू आहे. माझा पाय आता मी बऱ्यापैकी बरी होते, म्हणजे 2-3 दिवसातच मला उभं राहायला जमलं आहे. खूप इतकी जास्त सूज असून पण तेलाने मालिश करणं, मला चालायला मदत करणं, सगळं सगळं आई करते. ह्यांची पण खूप सारी मदत होती आहे मला उभं करण्यापासून तर प्रत्येक गोष्टीसाठी ते मला खूप मदत करतात. आणि माझी आई तर सतत मला काही ना काहीतरी तिचं चालूच असतं, हे लाव ते लाव, तेलाने मालिश कर. आई ती आईच असते शेवटी, <laughs> त्यात काही विषयच नाही. बिचारी ती पण खूप आजारी असते, तिला शुगर आहे, बीपीचा वगैरे पण तिला त्रास होतो, तर तरीसुद्धा ती माझ्यासाठी सगळं करते. तर मला प्लीज सपोर्ट. तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट खूप महत्त्वाचा आहे. मला सपोर्ट करा, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असंच प्रेम राहू द्या.